नमस्कार मंडळी, आपण आता The great Munna दादाबरोबर आहोत.
नमस्कार.
हा जो तुम्हाला इकडे जागा दिसते, इथे आपण आपल्या चिंबोऱ्या पाळतो आणि हे गेल्या 2 दिवसापासून आपण इकडे सगळी साफसफाई करतोय. तर आपण ही सगळी साफसफाई कशासाठी करतोय आणि आपण इकडे काय करतोय ते आपण मुन्ना दादाला विचारूया. तर काय मुन्ना दादा, काय सीन?
आता पुढे पावसाळा येणार आहे, त्यामुळे असं 2-3 महिन्यातनं आपण टाकी साफ करतो आणि आता पावसाळ्यामध्ये यांचं प्रजनन खूप मोठ्या प्रमाणात होतं. त्यामुळे यांची स्वच्छता ठेवणे आणि त्यांना जागा व्यवस्थित करणे, पिल्लं वाढणार असतील त्यासाठी आपण त्यांचं साफसफाई करून टाकी व्यवस्थित करत आहोत.
बरोबर. याचबरोबर आपल्या इकडे इन्व्हेंटरी पण आपली एक होऊन जाते, कारण की त्यांना लपण्यासाठी बरीच जागा केलेली असते, बरोबर?
हो, बरोबर.
सो त्याच्यामुळे आपल्याकडे किती मोठ्या चिंबोऱ्या आहेत, किती माल आपण आता विकू शकतो. आता मे महिन्यामध्ये आपण काही चिंबोऱ्या ज्या आहेत आपल्याकडे पर्यटक जे येतात त्याच्यामध्ये आपण किती माल विकू शकतो आणि किती छोटा माल आहे जो आपल्याला वाढायला ठेवायचा आहे, किती माद्या आहेत, नर किती आहेत. आता उदाहरणार्थ हे बघा, ही समोर जे आहे ही एकदम चांगल्या अशी जातीवंत दिसते, एकदम चांगली काळी ही आहे. प्लस आता हे जे आहे ह्याला इकडे ही मादी आहे, म्हणजे मोठं पोट आहे, ही मादी आहे. त्याच्यापैकी असेच काही चांगले म्हणजे एकदम काळे काळे असे जर का आपण याच्यामध्ये आपण सिलेक्ट करू. आता हा नर आहे, हा बघा, हा एकदम कडक पाठीचा काळा काळा नर आहे. तर अशा गोष्टी आपण त्यांचं इन्व्हेंटरी करणार, ते सगळं ठेवणार आणि आपल्याला साधारणपणे एक 2-3 हजार तरी मिळाले याच्यामध्ये चिंबोऱ्या.
हो, मिळालं.
छोट्या बऱ्याच छोट्या छोट्या मोठ्या पण आहेत, ह्या सगळ्यात मोठ्या आहेत.
<clears throat> छोट्या मोठ्या पण.
सगळ्यात मोठ्या आपण नंतर घालणार आहोत. छोट्या ज्या चिंबोऱ्या त्या ऑलरेडी आतमध्ये सोडलेल्या आहेत, ह्या मोठ्या चिंबोऱ्या नंतर सोडणार आहोत, कारण की एकदम पाणी स्वच्छ झाल्यावरती ते वळवळ करून जास्त छोट्या चिंबोऱ्यांना खाऊ शकतात, अटॅक करू शकतात. त्याच्यामुळे आपण छोट्या चिंबोऱ्या अगोदर सोडल्या, ते सेटल झालं आणि आपण आता ह्या मोठ्या चिंबोऱ्यांना सोडणार. सो धन्यवाद मंडळी, तुम्ही जर का कधी पुढच्या काही दिवसांमध्ये Saguna Baugमध्ये आलात तर तुम्हाला हे चिंबोऱ्या बघायला पण मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला जर तो दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला जरी पाहिजे असेल त्यासुद्धा तुम्हाला मिळतील, बरोबर?
हो.
धन्यवाद.